दुसऱ्या बाजूला सोयाबीन आणि कापसावाला शेतकरी पूर्ण संपलेला आहे. मी थोडा सोयाबीन कापसाचा अभ्यास करतो. सोयाबीनचा पर क्विंटल प्रोडक्शन कॉस्ट हे सात ते साडेसात हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव चार हजार रुपये आहे. कापसाचं एका क्विंटलचं प्रोडक्शन कॉस्ट म्हणजे उत्पादन खर्च हा साधारणपणे साडेआठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा साडेसहा सात हजार रुपये आहे. त्यामुळे सोयाबीन कापसाला सुद्धा तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव फरक पाहिजे मागच्या विकलेल्या, ही आमची मागणी आहे. ऊसाची एक रकमी एफ आर पी द्यायला कारखानदार तयार नाही. नवे नवे अनेक ठिकाणी ऊसावाल्यांचे पेमेंट सुद्धा केलेलं नाही शेतकऱ्यांची, काही कारखान्यांनी तीन तीन चार चार महिने झाले. त्यामुळं त्या कारखान्यावर सरकारने काय कारवाई केली? उलट शेतकऱ्यांचे पेमेंट थांबवणाऱ्या कारखान्यांना सरकार थक हमी देतं आणि त्यांना नव्याने कर्ज उपलब्ध करून देतं. पक्षात तो माणूस आला कारखान्याचा चेअरमन की, म्हणजे हे सरकार कारखानदारांच्या बाजूने आहे का हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, एकदा सरकारने स्पष्ट केलं पाहिजे. काल मुख्यमंत्री साहेब त्या वानखेडे स्टेडियमवर असं म्हणाले की तुम्ही अजून काही नवीन उभारा, मी तुम्हाला लगेच पैसे उपलब्ध करून देतो. काल रोहित शर्मांचं रोहित शर्माच ना रोहित रोहित शर्मांचं नाव त्या स्टँडला दिलं, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही, चांगले खेळाडू आहेत, त्यांचा सन्मान झालाच पाहिजे. पण क्रिकेटसाठी जर तुमच्याकडं उपलब्ध करून द्यायला पैसे आहेत तर मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आम्हाला का म्हणत नाही आम्ही तुम्हाला पैसे उपलब्ध करून देतो का कर्जमाफी करून देतो? ही भूमिका का नाही? सगळ्या गोष्टींसाठी पैसे आहेत. शक्तीपीठ महामार्गाला पैसे आहेत, समृद्धी महामार्गाला पैसे आहेत, वानखेडे स्टेडियम सारखं अजून नवं स्टेडियम उभारायला पैसे आहेत, अनेक गोष्टींवर पैसा, अनेक नवीन प्रोजेक्ट करायला तुमच्याकडे पैसे आहेत. पण शेतकऱ्याला द्यायला तुमच्या तिजोरीत पैसे का नसतात? काही झालं की दुष्काळ पडला, अडचणीत आहे, आर्थिक अडचणीत आहे. अरे मग तुम्ही आर्थिक अडचणीत जर आहात तर आमदार खासदारांचे पगार थांबले का सहा महिन्यासाठी? मंत्र्यांच्या सुरक्षेवरचा खर्च थांबला का? मंत्र्यांच्या कॅबिन दुरुस्तीचा खर्च थांबला का? असं का म्हणत नाही की राज्य आर्थिक अडचणीत आहे, आम्ही पाच वर्ष आमदार खासदार मंत्री पगार घेणार नाही? अर्थात त्याने काही फारसा फरक पडेल असं म्हणजे खूप मोठी रक्कम होईल असं मला म्हणायचं नाही, पण नैतिकता आहे का या लोकांची? नैतिकतेच्या मुद्द्यावर यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. परंतु त्यांची पगारवाढ, त्यांचे बिलं हे सगळं रेग्युलर, राज्य किती अडचणीत गेलं तरी, परंतु शेतकऱ्याला पैसे देताना हे नाकं मुरडतात. आम्ही यांना सोपं सोडणार नाही. आमच्या संयमाचा बाण तुटलेला पाहू नका. आम्ही जरी शेतकऱ्यांच्या संघटना जरी आमच्या वेगळ्या वेगळ्या असतील, आम्ही वेगळ्या भागात काम करत असू, वेगळ्या विचारधारेचे लोक असतील, तरी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या पिकांचा शेतकरी एका झेंडाखाली आणण्याचं काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळं कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, सोयाबीन कापसाला भाव फरक मिळाला पाहिजे, उसाला एक रकमी एफ आर पी मिळाली पाहिजे, दुधाला सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे. कांद्यावाला शेतकरी अडचणीत, मी नाशिक भागात गेलो होतो, सातशे आठशे रुपये प्रति क्विंटल कांद्याला दर आहे, किमान दोन हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला दर मिळाला पाहिजे किंवा अनुदान दिलं पाहिजे.
आणि निर्यात बंदीसारख्या म्हणजे काय म्हणतात त्याला सुलतानी किंवा राक्षसी निर्णय अशा पद्धतीचे शेतकऱ्यांना मारणारे पुन्हा सरकारनं घेऊ नये कांद्याच्या निर्यात बंदीसारखा निर्णय, ही सुद्धा आमची मागणी आहे. जंगली जनावरांचा जो आम्हाला शेतीला त्रास होतो त्याला मजबूत असं कंपाऊंड करून द्या, हवं तर पंचवीस टक्के रक्कम आमच्याकडून घ्या, पण प्रचंड मोठं नुकसान आम्हा शेतकऱ्यांचं रोही, रानडुक्कर, हरणं यांच्यापासून होतं आणि त्यामुळं आम्ही सगळे शेतकरी त्रस्त आहोत. शेतमजुरांसाठी सुद्धा सरकारनं सुरक्षेची व्यवस्था केली पाहिजे. एखादा शेतमजूर जर का वारला तर त्याच्या मुलांचं शिक्षण आणि त्याच्या कुटुंबाच्या कुटुंबाला सुरक्षा देण्याची जबाबदारी, त्यांचा इन्शुरन्स काढण्याची जबाबदारी ही सरकारनं घेतली पाहिजे. ही सुद्धा आमची याच्या या निमित्तानं मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन या महाराष्ट्रामध्ये जून महिन्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं करावं अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या आंदोलनाची मशागत करण्यासाठी आम्ही गावागावात फिरतो आहे, जनजागृती करतोय, शेतकऱ्यांच्या सभा घेतो आहे. आणि हे आंदोलन आमचं असं ठरलंय की डिक्लेअर नाही करायचं, काय करायचं, डिक्लेअर केलं की हे लगेच अटक करतात, तुरुंगात टाकतात, केसेस घालतात आणि कार्यकर्त्यांना हरास करतात. तर आंदोलन डिक्लेअर करायचं नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं हे आंदोलन करायचं अशा पद्धतीचा निर्णय आम्हा सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुण शेतकऱ्यांचा झालेला आहे. आणि त्या दृष्टीनं आज बीड जिल्ह्याचा दौरा आहे. आज सभा पण आम्ही घेणार आहे, कार्यकर्त्यांशी बोलणार आहे. आम्ही वेगवेगळ्या चळवळीतले सगळे जुने नवे कार्यकर्ते बसून अजून काय वेगळा विचार करता येईल अशा दृष्टीनं सुद्धा विचारमंथन आम्ही आज दुपारी करणार आहे आणि त्याचा एक निर्णय परत आम्ही आज दुपारी या ठिकाणी येणार आहे असा निर्णय आमचा ठरलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो, जर का तुम्ही आम्हाला हलक्यात घ्यायचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांना गृहीत धरायचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातल्या एकाही मंत्र्याला रस्त्यावर फिरता येणार नाही अशा पद्धतीची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आमची असेल. या मंत्र्यांच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, कारण आमच्या आता गळ्यापर्यंत आलाय, आमचा संयम आता तुटायची वेळ आलेली आहे आणि अजून आमचा पेशन्स तुटायची वेळ सरकारनं पाहू नये. नाही तर असं भूतो न भविष्य ते आंदोलन या महाराष्ट्रामध्ये होईल की या मंत्र्यांना घराच्या बाहेर सुद्धा त्यांच्या निघता येणार नाही. अशा पद्धतीनं संयम तुटू शकतो शेतकऱ्यांचा, एवढा खदखद असंतोष लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळं सरकारनं वेळीच सावध व्हावं आणि आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी, आम्ही जो भाव फरक मागतोय तो द्यावा आणि आत्महत्या होण्यापासून शेतकऱ्याला वाचवावं. तुमच्या जिल्ह्यामध्ये या अलीकडच्या तीन चार महिन्यामध्ये बहात्तर का पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, बहात्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. ही खूप गंभीर बाब आहे. म्हणजे किती लोकांच्या आत्महत्या झाल्यावर मग सरकारला जाग येणार आहे. सरकारला जर आमच्या रक्ताचा नैवेद्यच पाहिजे असेल तो तो सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. जसं क्रांती देवतेला रक्ताचा नैवेद्य लागतो तसं या सरकारला जर आमचे बळी गेल्यावर जाग येणार असेल आम्हाला गोळ्या घालून यांना शांती मिळणार असेल तर आम्ही ते सुद्धा करायला तयार आहे. पण आता आम्ही थांबणार नाही या निर्धारानं ही लढाई होईल. आरपारची लढाई सरकारसोबत शेतकऱ्यांची आता होईल. अभी नाही तो कभी नाही अशा पद्धतीची लढाई होईल. आणि ह्या लढाईला ही लढाई उत्स्फूर्त असेल, एका संघटनेपुरती किंवा एका पक्षापुरती किंवा एका नेत्यापुरती लढाई नसेल, ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांची सामूहिक लढाई असेल, अशा पद्धतीची भूमिका आमची असणार.